तर आज आम्ही महड गावात श्री वरदविनायकाचे दर्शन घेतले. तर मी निघालो आहे महाराष्ट्रातील काही प्रमुख तीर्थस्थळांवरती दर्शन घेण्यासाठी आणि आज आमच्या यात्रेचा शेवटचा दिवस आहे. तर कालच आम्ही आई एकविरा मातेचे दर्शन घेतले आणि आज आम्ही श्री वरदविनायकाचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे. सकाळची वेळ असल्यामुळे ते जास्त गर्दी नाही आहे. महड गावातील श्री वरदविनायकाचे मंदिर अष्टविनायकांपैकी एक आहे. या मंदिरात आम्हाला श्री वरदविनायक गणपती बाप्पांचे चरण स्पर्श करून दर्शन भेटले. तर अष्टविनायकांपैकी एकमेव मंदिर आहे येथे भाविकांना गणपती बाप्पाला स्पर्श करून दर्शन घ्यायला भेटते. आम्ही ज्या वेळेस मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलो होतो त्यावेळेस मंदिरात गणपती बाप्पांची आरती चालू होती आणि आम्हाला सुद्धा आरतीमध्ये सहभागी होण्याचा लाभ मिळाला. ह्या मंदिर परिसरात एक तलाव आहे. त्या तलावामध्ये श्री वरदविनायकांची प्रतिमा एक भक्ताला सापडली होती. त्यानंतर इथे हे मंदिर उभारण्यात आले आहे. मंदिर परिसरात भगवान दत्तात्रयांचं सुद्धा एक मंदिर आहे. तर आम्ही तेथे सुद्धा दर्शन घेतले.